हे येऊन राहिलं बाहेर पाणी इथे जोरात आजच येऊन राहिलं. तर कसं जाय, कसं होईन जाणं आमचं काय माहित.
आम्ही चाललो आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये. माय भांडे वाच घासाचं आहे, कामही व्हायचं आहे. तर आज आम्ही चाललो होतो कुठं कुठे चालला अर्जुन बाप्पा आपण सांग ना. तापड या मॉलमध्ये आज एक मोठा सेलिब्रिटी येणार आहे, म्हणजे हिरो, त्याला भेटायला आम्ही चाललो.
हं
तर पाणी पाहू शकता, पाण्यानं आज खूप जोर केलेला आहे.
चला तर आमच्या तयाऱ्या झालेल्या आहे. आता आम्ही रेडी झालेलो आहे. चार वाजताचा प्रोग्राम आहे आणि चार घरीच वाजले, त्या हिच्या आईनं वाजले.
माझ्या नाही, तुम्हीच कपडे बदलवतात सतरा वेळा.
आता तर तूच तशी आहे.
मला नका म्हणत जाऊ, तूच तशी आहे तर
तर चला आपण चाललेलो आहे आपल्या म्हणजे माझ्या गावामध्ये sachin pilgavkar येत आहे, त्यांचा नवीन चित्रपट आलेला आहे, त्यांच्या प्रमोशनबद्दल आणि आम्हाला तिथं बोलावणं आलेलं आहे.
तुमचंच तर नाही सर बाबा. चला
तर आम्ही जात आहे, त्यांची भेटही घेणार आहे, थोडंसं बोलणार आहे. जर ते बोलले तर किंवा त्यांना वेळ भेटला तर, नाही भेटला तर मग ठीक आहे, पाहू काय होते. चला चला आता आमची तयारी झाली. वल्ली तयारी झाली का? झाली ना? चला पटापट चला.
ते नाही घेऊ, ते नाही घेऊ बा.
चप्पल नाही पाहिजे का?
जशीला
हाती घे ना बॅग.
नाही, हाती नाही घेऊ.
मग घेतलीस कायले कायले घेतली त्या?
मग मोबाईल आहे त्याचा, तोंड पा कुठं दिसतंय तुमचं.
हो तू राग भरली म्हणते. ते दोन केस उपडले. चल मावते का? चल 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 चल, ये ये इकडून आली, ये ये इकडे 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 इकडे.
काय घेऊन राहिले हो?
काही कार आहे म्हणते इथं, लकी ड्रॉ लागला तर कार भेटते म्हणते. दोन हजाराची खरेदी करला.
घेता का मग?
मला व्हिडिओ राहिली
घेता का मग?
हा अरे आता तर तीन चार हजार रुपयाचा खर्च करून गेलो, आता दोन हजार रुपये अजून खर्च करीन तर बरं.
घेता काय ताई तुम्ही घेता काय? का पाहिजे काय?
घेतो ना, घेतो ना आताच चाल ना.
दूर जाय रे काळा माय मस्त माय पोरीची चप्पल निघाली. पोरगी लय हुशार आहे ना वल्ली.
काढून टाकते ते टापाटी पोरगी तुमची.
चल ठेव, पाय ठेव. Hello guys, hello hello guys, हे माझे लेकरं चपला चुपला फेकत आलो होतो इथं, चला थोडंसं फिरून घ्या म्हटलं, थोडं लवकरच आलो आम्ही.
मग काय दिसू राहिलं तुम्ही?
चाल ना मग असं बॅग
दिसून राहिलं का इकडं?
मला बॅग द्या मग.
हे माई पोरगे बेरू फेकून राहिले चप्पल.
भारत माता की जय. vijay khandare के साथ चलो. हे द्या वल्ली लिहून.
कोणती हेच तर बॅग नाही मागवत तू जेवढं, तर तू हे मोठी बॅग घेशील का?
नाही हो, तुमच्यासाठी.
ओ काढू नको वल्ले, वान्य रे तिथं, वल्ले वान्य रे तिथं.
नाही आहे तेवढी बॅग, सेमच आहे कापड.
डायरेक्ट.
पाय काय म्हणते तो, त्या शिवा दिला तर ब्लॉक बंद करतो म्हणते. बत्तोपती म्हणते बत्तोपती. हा ना, आता बद्दोपती चांगल्या पचापच.
या मग इजू भाऊ, ये तुम्ही घरून. तिथं काय करू राहिला तू? गोल्डनची घ्या, गोल्डनची ताई,
हम्म
मला इकडे
गोल्डनची घ्या.
गोल्डनची घेतो ना.
सांगू दिले बनवाले त्या नवऱ्याला पेट्रोल.
माई काय करता तो?
नाही,
हा
कॅमेऱ्यात तिथंच राहू तिथंच राहू दे ना.
हो का? हा राहू दे. काय
काय घेता?
सुटकेस घे म्हणलं ती.
हॅलो, हा बोल.
सूटकेस घे.
आवाज येते बे तरी.
काही नाही तो म्हणे. हो
हा स्टायलिश
घेतला का तुझी भाऊ?
स्टायलिश बॅग पाहिजे.
घेतली काय
घेऊन ना.
तुझी भाऊ? लेकरू कुठे? काय काय खाताय बोलला? काय आहे?
जोश बना के रखिए आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट बघत होतो असे आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते माननीय sachin पिळगावकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पारंपरिक वाद्यांच्या नवरा माझा नवसाचा टू जिनके हाथ से बनी गई है, जिनका अभिनय जिसमें है, वो sachin जी पिळगावकर सर, इनका यहाँ आगमन हो चुका है. जोरदार तालियों से हम उनका स्वागत करते हैं. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, शुभ स्वागतम. sachin जी पिळगावकर यांना बघण्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक आहात. गणपती बाप्पा वरचे गणपती बाप्पा, कारण कला क्षेत्रातली आपण सगळी देवमंडळी. जोरदार टाळ्यांनी आपण शाल, श्रीफळ आणि आपल्या महाराष्ट्राची शान असलेली पगडी त्यांना प्रदान करत आहोत.
Shaukatji Pathan sir.
तुम्ही दिल्याशिवाय ही ऊर्जा माझ्यात येऊच नाही शकत. मग नवरा माझा नवसाचा तीन काय चार पण असू शकतो.
वाव,
असो, ऋषिकेश मुखर्जी असो, संजीव कुमार असो, अशी अनेक नावं पण आहेत ज्यांना बहुतेक तुम्ही आता ओळखणार पण नाही, पण ती तेव्हाची त्या काळची एवढी मोठी मोठी माणसं होती. त्यांच्या सहकार्यामुळे किंवा त्यांच्या गायडन्समुळे मला माझ्या आयुष्यात काहीतरी करता आलं. हे बघा, लक्षात ठेवा एक गोष्ट, तुम्हाला आयुष्यात जर काही करायचं असेल ना तर तुम्ही एकट्याने ते नाही करू शकत. तुम्हाला तुमच्या बरोबर साथ हवी असते. मग कधी ती साथ तुमच्या बायकोची असते, कधी तुमच्या आई वडिलांची असते, कधी तुमच्या मुलाची असते, कधी तुमच्या मुलीची असते. पण काही साथ जी अशी असते ती आपल्या परिवाराच्या बाहेरची सुद्धा असते. त्यांच्या साथीशिवाय तुम्ही काहीही आयुष्यात करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. नवरा माझा नवसाचा टू आज गणपतीच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने, तुमच्या साथीने तो मोठा झालाय चित्रपट. टीमचं स्पेलिंग काय? T E A M. Together everybody achieves more. म्हणून टीम हा शब्द निर्माण झालेला आहे. त्या टीम या शब्दाचा अर्थ हा आहे. तर त्यामुळे कृपया साथ घ्या, साथ द्या. तर त्यामुळे अशोक बरोबर काम करणं म्हणजे एक मेजवानी आहे, सुप्रिया बरोबर काम करणं ही मेजवानी आहे.
क्या बात,
चांगले आर्टिस्ट तुमच्या घरातच असताना तुम्ही बाहेर कशाला डोकावून पाहता, नाही का?
अगदी अगदी.
आता स्वप्नील जोशी हा सुद्धा माझ्या घरचा आहे, माझा पोरगा आहे. तर त्यामुळे त्याला एक वेगळ्या प्रकारची भूमिका करायला मिळालेली आहे. आतापर्यंत तो चॉकलेट बॉय चॉकलेट बॉय असं करून काम करत होता. या चित्रपटात तो रोमॅन्टिक हिरोच आहे, पण त्याला एक वेगळा अँगल आहे. त्या अँगलमुळे तो असा स्टँड आउट करतो. त्याचबरोबर आमच्या मुलीची भूमिका करणारी हेमल इंगळे, जिला मी पाच वर्षांपूर्वी इंट्रोड्यूस केलं होतं माझ्या एका मराठी चित्रपटामधनं, पण तिच्या तिचाही पाच वर्षांचा प्रवास इतका चांगला आणि इतका सबळ झाल्यामुळे ती एक मच्युअर अभिनेत्री म्हणून समोर उभी राहिलेली आहे, जिच्यावर मला कॉन्फिडन्स होता, म्हणून मी तिला या रोल करता घेतला. आणि या दोघांनी त्या दोन्ही रोल्सचं सोनं केलेलं आहे. तुम्ही चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल मला काय सांगायचं आहे.
sachin जी, तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर एखाद प्रश्न तुमच्याकडून प्लीज.
यामध्ये तुम्हाला कुठंतरी लक्ष्मीकांत बेर्डे यांची कमतरता वा- भासवली का दोन्ही पिक्चरमध्ये?
नाही, माझ्या लक्ष्मीकांत बेर्डेची कमतरता मला फक्त चित्रपटातच वाटते असं नाही आहे ना, आयुष्यात सुद्धा वाटते. कारण का तो माझ्या फक्त चित्रपटात काम करणारा एक अभिनेता फक्त नव्हता, तर माझ्या जीवनातला एक जिवलग मित्र सुद्धा होता. तर त्याची कमतरता चित्रपटात जाणवणं स्वाभाविकच आहे, पण आयुष्यात वाटणं ही फार फार मोठी गोष्ट आहे माझ्याकरता. मी लक्षाला खूप मिस करतो आणि फक्त मी नाही तर अशोक सराफ सुद्धा मिस करतो.
नमस्कार सर. नमस्कार. अ, सर, माझा एक छोटासा प्रश्न आहे तुम्हाला, जो माझा एक अनुभव आहे. अ, मी आणि माझी बायको आम्ही दोघं एक रील बनवत असताना मी चाळीस सेकंदची रील बनवताना माझी बायको इतकी घनघन कटकट करते, तर एक तुम्ही आता दोन अडीच घंट्याची पूर्ण पिक्चर बनवता, तर तुमचा अनुभव काय आहे?
अहो, ते जे काय ती करते तुमची बायको किंवा कुठलीही बायको करते, त्याला तुमचं तुम्ही कटकट समजणं ह्यात तुमचा प्रॉब्लेम जास्त आहे. म्हणजे तुमच्या बायकोचं साधं बोलणं तुम्हाला कटकट वाटतंय, ती कटकट म्हणून करत नाहीये काही. तिचं आपल्या मनातलं सांगते ती काय ते सांगायचं. आ, बरं, ते तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार?
हे पण बरोबर आहे सर, एकदम बरोबर.
बरोबर आहे की नाही? तर नवऱ्याचं काम आहे की बायकोच्या त्या सांगण्याला कधी कटकट समजू नये.
मग ते कटकट आणि घनघन दोन्ही गोष्टी करते सर.
तर ते तुमच्या वाटण्यावरती आहे, तुम्ही कसं घेता त्याच्यावरती अवलंबून आहे.
Yes yes right.
तुम्ही तर त्याच गोष्टी प्रेमाने घेतल्यात तर मग तिला पण वाटेल की अरे यांना नाही बोललं पाहिजे आपण, नाही का?
Yes sir, नक्की सर. Yes sir,
तर तसं करा. तुम्हाला संसारात सुख हवं असेल ना तर बायकोचं ऐकायला पाहिजे.
बिलकुल सर, ते तर सगळ्याच पाहिजे.
हा,
Yes sir, thank you thank you sir.
Hello, कोणी विचारते का प्रश्न? मी बोल. हां, यांच्याकडे माहिती आहे आणि आपण थांबूया आता की तुमच्या सगळ्यांच्या मनातलं ऑलमोस्ट आपण विचारून झालंय. हां, येस ताई, तू बो हां तू बोलून घे तू.
सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार.
अं, मी तर तुमचा फॅन आहे, मी का पूर्ण महाराष्ट्र फॅन आहे. माझ्या मनात एकच प्रश्न होता, हा प्रश्न माझ्या आईचा आहे तसा नेमका. अशी ही बनवा बनवीमध्ये जे तुम्ही कॅरेक्टर प्ले केलं त्यामध्ये ते गाणं होतं कोणीतरी येणार येणार ग, त्यामधले दोन प्रश्न आहे सर. अं, कधी तुमच्या पत्नींनी तुमची तारीफ केली का जो डान्स होता तुमचा?
तिच्या आधी माझ्या सासूने केली.
सर.
ती सेटवरती ते, ते गाण्याचं शूटिंग करत असताना ती सेटवरती आली आणि ती मला शोधत होती की हा कुठे गेला माझा जावई, तो तिला दिसे ना.
हायकोर्टात.
मग ते शॉट एक दोन बघितल्यानंतर सुप्रियाला बोलवलं, विचारलं ही बाई कोण? तर माझ्या बायकोने म्हटलं अगं आई, तोच माझा नवरा आहे. म्हणजे ही सुंदर बाई तुझा नवरा आहे? अशी स्तुती मा-, सर्वात आधी माझ्या सासूने केली, जी मला अजूनही आठवते. पण मी ते कॅरेक्टर करण्याच्या वेळेला दोन व्यक्तिमत्वांना डोळ्यासमोर ठेवलं आणि मी ते कॅरेक्टर केलं. एक म्हणजे माझी आई आणि दुसऱ्या म्हणजे सुलोचना दीदी. या दोघींना डोळ्यासमोर ठेवलं आणि मी ती भूमिका केली. मी साडी नेसण्यापेक्षा साडी सांभाळली जास्त,
ग्रेट, क्या बात है. का
कारण माझ्या मते या पूर्ण सृष्टीमध्ये जर सर्वात जास्त आदरणीय कुठली गोष्ट असेल तर ती आहे स्त्री.
तर ती भूमिका करताना मी एक जबाबदारी डोक्यात ठेवून ती भूमिका करत होतो. लोकांना हसवण्यासाठी ती भूमिका मी करत नव्हतो. लोक हसत होते कारण प्रसंग तसे होते, पण माझा अप्रोच जो होता तो काही कुठे कुठल्याही गोष्टीला धक्का न लागता ती मी भूमिका केली पाहिजे असाच होता.
धन्यवाद सर. अजून एक प्रश्न होता सर, तुमच्या कॅरेक्टरला ज्या सिंगरचा आवाज होता त्या सिंगरचं फक्त एकच मराठी गाणं आहे, तर त्या सिंगरला तुम्ही कुठून आणलं होतं?
कुठल्या पिक्चरमध्ये म्हणतो?
याच पिक्चरमध्ये, याच गाण्यामध्ये एक?
याच गाण्यामध्ये, या गाण्यामध्ये उत्तरा केळकरनी माझा मला प्लेबॅक दिला होता.
हां,
उत्तराताईंनी, उत्तराताईंनी अनुराधा वहिनी, दोनच सिंगर होते.
अजून सर एक, दोनच सिंगर आहेत. एक साऊथवाले सिंगर, साऊथमधले लक्ष्मी. ठीक आहे, thank you sir, thank you thank you.
हा हा ताई, बरोबर सर.
त्यामुळे तो लिहायला मला वेळ लागेल, कारण मग जबाबदारी वाढली ना. आता जबाबदारी तिप्पट होणार. आता यावेळेला दुप्पट झाली होती, तर यावेळेला तिप्पट होणार.
कारण हो सर.
तर त्या तिप्पट झाल्यामुळे मला त्याचा विचार केल्याशिवाय मी तो चित्रपट बनवायला घेऊच नाही शकत.
आणि सर विशेष म्हणजे माझा पण नवरा नवसाचाच आहे, आले नाही आहे.
आ आलं नाही म्हणजे बाकी सगळं ठीक आहे ना?
हो हो हो
हो, ठीक. मला आनंद एका गोष्टीचा आहे बाळा, तुला मी सांगतोय, मला आनंद एका गोष्टीचा आहे की तुमचं लहानपण जे गेलं सगळ्यांचं, आता मोठ्या मोठ्या झाल्या, तुम्हाला मुलं झालेली आहेत, पण तुमचं लहानपण माझ्यामुळे कुठेतरी आनंदी होऊ शकलं ह्याचा मला खूप आनंद आहे. ह्याचा मला एक परमेश्वराला मी काय काय thank you म्हणू याकरता की आज तुम्ही तुमच्या मुलांना आपल्या कडेवर घेऊन फिरत असताना तुम्ही जेव्हा जेव्हा तेवढ्या होता होत्या तेव्हा तुम्ही मला पाहून तुमचा आनंद, तुम्हाला आनंद मिळालेला आहे. याच्यापेक्षा मोठी गोष्ट माझ्याकरता कुठली होऊच नाही शकत.
बिलकुल सर. आणि आम्ही अजून अजूनही तेवढंच एन्जॉय करतोय ते सगळं तुमचे.
God bless you all.
Thank you sir.
अ, नमस्कार सर. सगळ्यात पहिले तर सर तुम्ही म्हणजे अंबानगरीमध्ये आले आहात आणि म्हणजे विदर्भामध्ये आहात तुम्ही, तर विदर्भामध्ये सर वऱ्हाडी भाषा सगळ्यात फेमस आहे. इथे जे कलाकार आज सोशल मीडियामधले पण आहे, सगळे विदर्भाच्या भाषेला प्रमोट करताय, वऱ्हाडी भाषेला प्रमोट करताय. तर आमची अशी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या मूवीचा कुठलाही iconic dialogue, because you are having a lot of dialogues in your lot of movies, तर कुठलाही एखादा मूवीमधला रॅन्डम डायलॉग वऱ्हाडी भाषेमध्ये होऊन जाऊ दे.
नाही, मला मराठी भाषा बोलता येत नाही, त्याचा अभ्यास करावा लागेल मला. उगीच गंमत म्हणून कुठल्याही भाषेची गंमत मी नाही करू शकत.
नाही, बरोबर बरोबर.
मला भाषेचा मान ठेवणं आणि त्याचा रिस्पेक्ट ठेवणं खूप महत्वाचं आहे. खूप मनापासून बोललेला आहे माणूस आणि मनापासून जाऊन त्या वेळेला थिएटरमध्ये जाऊन तिकीट काढून पिक्चर पाहिलेला माणूस आहे.
हा खरा भक्त पिक्चर. अगदी अगदी अगदी.
त्या त्या माझ्या माझ्या या यशामध्ये या माणसाचा हात आहे.
जोरदार टाळ्या सर. वाह, क्या बात है.
घसा काम नाही करत आहे आज, पण तरी सुद्धा त्यांची फरमाईश आहे, दोन ओळी मी म्हणणार. हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस गारवावे, हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदय वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
क्या बात है, क्या बात है. खरं तर आपल्यासाठी एखादा अभिनेता देवासारखा असतो आणि त्यांना कोणी मोठं केलं याची जाण त्यांना आहे आणि त्यांच्यासाठी इतकं सुंदर गाणं. मला असं वाटतं तापडिया सिटी सेंटरच्या आजच्या या सुवर्ण दिवसाचं कुठेतरी मोठी नोंद होणार आहे, कारण इतका छान दिवस आज तो आम्हाला सगळ्यांना तुमच्यामुळे मिळाला, तापडिया सिटी सेंटरला मिळालेला आहे.
नाही, मला मला माझ्या आयुष्यात सुद्धा.
आणि तुमचं कोणीतरी इन्फ्लुएन्स करणारं जे फोटो आहे ते त्यांना देऊन द्या करण्यासाठी.
अभिजित मोबाईल घेता याचा.
एक्सक्यूज मी, इन्फ्लुएन्सर आहात ना, कृपया विनंती आहे. हां, हेच सांगत होते ना की बाय ओनली इन्फ्लुएन्सर. अतिशय सुंदर असा केक तापडिया सिटी सेंटरचं एनव्हलप त्यावर आहे आणि ज्यामध्ये आपण सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने खरेदी करून आपला आनंद लुटत असतो.
म्हणून मी कुठं जात नाही, कारण हेच कारण आहे आणि म्हणून मी मा बायकोला कुठं नेत नाही.
या तापडिया सिटी सेंटरची संपूर्ण अशी कार्यक्षण तापडिया सिटी सेंटरचे सर्व लकाकरारे सितारे. यानंतर सोहम अतिशय सुंदर असा झालेला आहे. खूप खूप धन्यवाद. याच ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करते. मी पल्लवी पुरोहित पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
हा, काय म्हटलं? मी काय म्हणतो?
तर कसा वाटला ब्लॉग आजचा नक्की सांगा. आणि आम्हाला sachin सरांना भेटून खूप चांगलं वाटलं, खूप आनंद झाला. हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर.
तुमच्यासाठी.
आणि thank you so much.